कुठं पोलीस स्टेशनला कधी फोन केलेला नाही. आता गेले तीस चाळीस वर्षे आम्ही त्यांच्याबरोबर येतं, पण जातीभेद नाही आणि सर्वसामान्य जनतेला घेऊन चालणारा हा कार्यकर्ता आहे.
तुम्हाला जनतेला काही विशेष सल्ला द्यायचा आहे का? नमस्कार मित्रांनो, आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघातील लोकांची मतं आपण जाणून घेत आहोत आणि आष्टी पाटोदा शिरूरकरांच्या मनातला आमदार कोण हे जाणून घेण्याचा प्रयत्न आपण करत आहोत. आता असंच चालता चालता आम्ही हॉटेल मावळा इथं चहा घेण्यासाठी थांबलो आहोत आणि या ठिकाणी काही <clears throat> व्यक्ती इथं ब- बसलेले आहेत, त्यांना त्यांची मतं आपण जाणून घेणार आहोत की त्यांच्यामध्ये कोण आमदार त्यांना हवा आहे आष्टी पाटोदा शिरूरसाठी. तुमचं नाव काय म्हणले भाऊ?
<clears throat> माझं नाव चौधरी भाऊसाहेब, टोंबळ सांगवी, तालुका आष्टी.
चौधरी भाऊसाहेब, मुंबई सांगली,
हा, माजी सरपंच.
माजी सरपंच आहात तुम्ही.
हो हो.
आपल्या इकडं मुख्य समस्या काय वाटतात?
आपल्याकडं आता प्रत्येक भाषणातून तुम्ही ऐकतातच, बेरोजगार, महागाई, सुशिक्षित बेकार, प- पाणी प्रश्न, रोडचे प्रश्न,
मतदान करताना जनतेसाठी सर्वात महत्त्वाचा मुद्दा कोणता असेल असं तुम्हाला वाटतं यावर्षी?
दळणवळण आणि शेत शेतीला योग्य बाजार मिळाले पाहिजे.
शेती मालाला योग्य भाव भेटला पाहिजे.
मिळाले पाहिजे. हो.
आता सध्या तुमच्याकडे कोणतं पीक जास्त घेतलं जातं?
आमच्याकडं ऊस आहे, ज्वारी, ब ब कापूस, तूर,
आता निघून गेलेले जे पाठीमागचे पिकं येतात, सोयाबीन, सोयाबीनच्या रेटबद्दल तुमचं काय मत आहे?
सोयाबीन. हा, फार बेकार झालं सोयाबीनचं, वाटोळं झालं ते.
म्हणजे शेतकरी
हवा हवाई दिल झाले.
हवाईधीर झाली, शेतकऱ्यांचा आधार तुटल्यासारखं झालं असं तुम्हाला म्हणायचं.
हो हो हो. शेतकऱ्याला आधार देणारा माणूसच नाही कोणी.
आता हे जे आता सध्या कोणत्या दोन उमेदवारामध्ये तुम्हाला टक्कर आहे असं वाटतंय?
हम्म. आता सध्या तुतारी आणि पिपाणी, आपलं सिट्टी.
शेट्टी म्हणजे मेहबूब शेख आणि धोंडे साहेब यांच्यामध्ये टक्कर असल्यासारखं वाटतंय.
हम्म. हा, हो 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 हो.
तुमच्यामध्ये कोण आमदार होईल?
अ, शंभर टक्के धोंडे साहेब.
धोंडे साहेब.
हो.
त्याला काही कारण?
त्याला काय स- ते शिक्षण सम्राट आणि सौ सौम्य म्हणजे शांत स्वभावाचे.
शांत स्वभावाचे आहेत.
हो, कुठं को लावालावी करणे नाही, कुठं गाव पातळीवर भांडणं लावणे नाही, म्हणजे अशा पद्धतीचे ते नेतृत्व आहे आणि ते नेतृत्व आम्ही आता स्वीकारलेलं आहे त्यांचं.
हा, स्वीकारलेले. आणखी दुसरं काय कारण आहे की त्यांनाच मतदान का करायचं? कारण आपण जर पाहिलं तर तुमच्या भागामध्ये ताई समर्थक जास्त आहेत, परंतु मी बऱ्याच लोकांना विचारल्याच्या नंतर त्यांचं मत असं येतं की अं, धोंडे साहेबांना मी प्राधान्य देणार आहे.
हो हो.
त्याचं कारण काय आहे? सर्वात मोठं कारण काय वाटतं?
अहो, कारण शांत स्वभाव, गाव पातळीवर कुठले भांडणं तंटे लावालावे नाही, कुठं पोलीस स्टेशनला कधी फोन केलेला नाही. आता गेले तीस चाळीस वर्षे आम्ही त्यांच्याबरोबर येतं, पण जातीभेद नाही आणि सर्वसामान्य जनतेला घेऊन चालणारा हा कार्यकर्ता आहे.
तुम्हाला जनतेला काही विशेष सल्ला द्यायचा आहे का?
जनतेला काय, धोंडे साहेबाला मतदान करा हा सल्ला आहे आता.
ओके.
नाही.
आपलं नाव काय?
संजय नालकोल.
संजय नालकुल. आपण कुठले?
माजी सरपंच रोहिण नालकोल.
रुई नालकुलचे माजी सरपंच.
हो.
रुई नालकुल म्हणजे धोंडे साहेबांचंच गाव. तुम्ही तर धोंडे साहेबांचे समर्थकच असणार.
हो हो.
अं, काय वाटतं तुम्हाला की किती मतं पडतील धोंडे साहेबांना?
धोंडे साहेब वीस ते पंचवीस हजार मतांनी निवडून येतील.
वेळेस आमदार राहिले तर त्या काळामध्ये त्यांनी केलेले कोणते काम असे जनतेला आकर्षित करतील असं तुम्हाला वाटतंय?
हो. आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघामध्ये दळणवळणा वळणाची जी समस्या होती ती धोंडे साहेबांच्या माध्यमातून त्यांनी पूर्ण केली आणि आष्टी पाटोदा शिरूर तालुक्यातले पूर्ण रस्ते ते त्यांच्या सहकार्याने त्यांनी निधी आणून सर्व दळणवळणाची सोय एकदम चांगल्या प्रकारे मतदारसंघामध्ये निर्माण केली.
हा. हम्म. हा, एक झालं दळणवळण, पण त्याच्यापेक्षा आणखी दुसरं एखादं काम असं आहे की त्यांनी चांगला प्रभाव पाडलाय समाजावर?
हम्म. आष्टी पाटोदा शिरूर ता- मतदारसंघामध्ये आष्टी तालुक्याला जे पाणी आहे, कुकडीचं पाणी, ते कुकडीचं पाणी आणण्याचा प्रयत्न आष्टी तालुक्यामध्ये केला.
हम्म.
सीना मेकरी योजना आहे त्या त्या
आणण्याचा प्रयत्न तर खूप दिवसापासून मला वाटतं चालू आहे.
आणि आणि आणलंय त्यांनी. आणि ते आणण्यासाठी साहेब आष्टी ते मुंबई पाय मोर्चा काढला होता.
आष्टी.
आई आष्टी ते मुंबई आष्टी तालुक्यातील लोकांना पाणी मिळावं, बाहेरचं पाणी यावा, त्यासाठी सीना मेकरी योजनेसाठी साहेबांनी आष्टी तालुक्याला कुकडीचं पाणी मिळण्यासाठी आष्टी ते मुंबई पाय मोर्चा काढून मंजुरी मिळवली आणि ते काम प्रत्यक्षात पूर्ण करून आज आष्टी तालुक्याला फायदा मिळत आहे त्या पाण्याचा.
दिल्लीला कसं
ओके. आणखी एखादी गोष्ट अशी आहे की की तुम्हाला मतदारांना सांगावीशी वाटते?
शिक्षण क्षेत्र.
जे जे समजा म, इकडचा जो रस्त्याच्या पलीकडचा जो भाग आहे तो संरक्षण खात्याने संपादन त्यांचं चालू क- करण्यासाठी प्रयत्न केले होते त्यांनी.
हम्म. हम्म.
तर सगळ्या शेतकऱ्यांच्या ज्या जमिनी जाणार होत्या त्या जमिनी वाचवण्यासाठी साहेबांनी आष्टी ते दिल्ली पायी मोर्चा काढून ज्या लष्करासाठी अ, जी जमीन जाणार होती ती वाचवण्यासाठी आष्टी ते दिल्ली पायी मोर्चा काढून ती जमीन जाणार होती, त्यासाठी शेतकऱ्यांसाठी साहेबांनी आष्टी ते दिल्ली पायी मोर्चा काढून ती रद्द केली आणि सर्व शेतकऱ्यांसाठी वरदान ठरलेली चांगली जमीन आहे, सुपीक जमीन आहे, जिथं चांगले पिकं येतात ते पिकं येण्यासाठी शेतकऱ्यांचा फायदा होण्यासाठी साहेबांनी सर्वांसाठी मदत केलेली ती.
हा. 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 हम्म. हा, म्हणजे दिल्लीपर्यंत मोर्चा काढला.
हो, दिल्ली मोर्चा, पाय पाय मोर्चा.
ओके.